छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथी पुणेच्या वतीनं Chhatrapati shivaji maharaj यांच्या जयंतीच्या निमित्तानं सरदार हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन उपक्रमांतर्गत एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी किल्ले व गड परिसर स्वच्छता कार्यक्रम घेण्यात आला. या उपक्रमात सहभागी संस्था व विद्यार्थी यांच्या माध्यमातून जवळपास बारा हजार प्लास्टिकच्या बाटल्या, तीनशे पन्नास काचेच्या बाटल्या, चार हजार पेक्षा अधिक प्लास्टिकच्या पिशव्या जमा करून नगरपालिका, महानगरपालिका यांच्या सहयोगानं शास्त्रोक्त विघटन करून विल्हेवाट लावली. सरदार हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन उपक्रमांतर्गत किल्ले व गड परिसर स्वच्छता कार्यक्रमात सहभागी होऊन उत्तम कार्य केल्यामुळे सहभागी संस्था व विद्यार्थी यांचा गुणगौरव, प्रमाणपत्र व बक्षीस वितरण समारंभाचे सारथी संस्थेच्या नूतन इमारतीतील सभागृहात आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये सारथी संस्थेचे अध्यक्ष माननीय AjitNimbalkar, संस्थेचे संचालक माननीय मधुकर कोकाटे, माननीय उमाकांत दांगट, माननीय डॉक्टर नवनाथ पासलकर, व्यवस्थापकीय संचालक श्री Ashokkkakade, निबंधक श्री संजीव जाधव यांच्यासह संस्थेच्या अधिकारी, कर्मचारी व विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला. यावेळी सारथी संस्थेचे व्यवस्थापकीय संचालक श्री Ashokkakade यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
की हिरोजी इंदलकरांनी स्वतःची घरदार विकलं आणि स्वराज्यासाठी ही इमारत उभी केली. तेव्हा महाराजांनी त्याला विचारलं की तुला काय बक्षीस पाहिजे सांग. आपल्याकडे बक्षीस म्हटलं की आपण लोक खूप काही विचार म्हणतो, पण त्याच हिरोजी इंदलकरांनी महाराजांना सांगितलं की महाराज एकच बक्षीस देत असेल तर द्या. राज्याभिषेकाच्या वेळेला जेव्हा शंकराचं जगदीश्वराचं मंदिर रायगडावर आहे, त्या रायगडावर जगदीश्वराच्या मंदिरात जात असताना तुमच्या पावलं पाऊल जिथं पडेल त्या ठिकाणी माझ्या नावाची एक वीट तयार करा आणि त्याच्यावर लिहा सेवेसी तत्पर हिरोजी इंदलकर.
यानंतर परीक्षक श्री राज देशमुख यांनी मनोगत व्यक्त केले.
आपण त्याचं एक आपलं ते तीर्थक्षेत्र आहे आणि ते तीर्थक्षेत्र स्वच्छ राहावं यासाठी सारथीने जो उपक्रम हाती घेतला होता की यातनं स्वच्छता एक दिवसाची होती ठीक आहे, पण याच्यातनं एक चांगला मेसेज जावा की आपण वर्षभर गडकिल्ले स्वच्छ कसे ठेवावेत, सामाजिक भानातनं या गोष्टी कराव्यात.
यानंतर विद्यार्थ्यांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात सुप्रिया कदम यांनी मनोगत व्यक्त केले.
आणि ह्या संधीचा लाभ आम्ही लाभ आम्ही एकदम म्हणजे खूप चांगल्या प्रकारे घेतला. आणि मेन म्हणजे आम्हाला येता वेळेस फक्त जी सोबत गोष्ट आली ती म्हणजे सॅटिस्फॅक्शन. सगळ्यात मेन गोष्ट होती सॅटिस्फॅक्शन. कारण आम्ही म्हणजे तिथे जेव्हा आम्ही गड किल्ल्यावरती गेलो जेव्हा आम्ही चढायला सुरुवात केली होती तेव्हा म्हणजे बघताना असं डोळ्यात असे अश्रू ढाळायला आले होते की म्हणजे कशी अवस्था झाली किल्ल्यांची, कशी अवस्था झाली किल्ल्यांची, म्हणजे असं बघून असं वाटत होतं की आपण काहीतरी करू शकतो काहीसाठी.
यानंतर संस्थांच्या वतीनं प्रतिनिधिक स्वरूपात ज्ञानदीप अकॅडमीचे महेश शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले.
की सर, आम्ही फक्त किल्ले संवर्धन नाही केले, तर आम्हाला हे पण कळले किल्ले का संवर्धन करायचे आणि किल्ले संवर्धन करताना जो स्किल सेट येतोय, मग तो लोकांशी बोलण्याचा असेल, टीमवर्कचा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा स्किल सेट आहे तो म्हणजे मॅच्युरिटी.
यानंतर सारथी संस्थेचे संचालक माननीय डॉक्टर नवनाथ पासलकर यांनी मनोगत व्यक्त केले.
सिंहगड किल्ल्याचा इतिहास वाचत होतो वगैरे, आणि मग काकडे साहेबांनी सांगितलं की पहिल्यांदा आधी लगीन कोंढाण्याचं उन्हाळू माझ्या रायबाचं. याच्यातनं काय शिकलो आपण? कर्तव्य पहिलं पाहिजे, कर्तव्य कर्तव्य निष्ठा पाहिजे. शिवा काशीचं पाहिलं वगैरे आपण, बाजीप्रभू पाहिले, कर्तव्य निष्ठा निस्पृहतेने सेवा करता आली पाहिजे. आज या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून उद्या तुम्ही मोठे अधिकारी व्हाल आणि अधिकारी झाल्यानंतर मला वाटतं हा जो मंत्र आपल्याला मिळतो या किल्ल्याच्या आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासामधनं, या मंत्राची मला वाटतं तंतोतंत आपल्याला आठवण आली पाहिजे, की जेणेकरून या महाराष्ट्राची आणि देशाची आपल्याला सेवा करता येईल वगैरे. हा मला वाटतं त्याच्यातला फार मोठा टेकअवे आहे.
यानंतर सारथी संस्थेचे अध्यक्ष श्री AjitNimbalkar यांनी मार्गदर्शन केले.
पण प्रत्यक्ष महाराष्ट्राचा इतिहास काय होता हे गडावरती गेल्यावरतीच कळतं.
सारथीचे निबंधक श्री संजीव जाधव यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
मोहीम यशस्वी केल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे प्रामुख्याने मी सारथीच्या वतीने आभार मानतो. तसेच ही संकल्पना जी संकल्पना बरीच असतात, परंतु ती घेणे, त्याची मूळ मूर्त स्वरूपात त्याला आणणे आणि ते राबवणे यशस्वीपणे आणि चांगल्या पद्धतीने त्याला आता एक प्रकारची एक मोहीम झालेली आहे की दरवर्षी आपण ती मोहीम राबवणार आहोत. त्याचे श्री काकडे साहेब ज्यांनी पूर्ण मोहीम राबवली त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
सारथीच्या वतीनं राबवण्यात आलेल्या सरदार हिरोजी इंदलकर किल्ले संवर्धन उपक्रमात सहभागी संस्थेचे अध्यक्ष, संचालक, अधिकारी, सहभागी संस्था, विद्यार्थी यांच्यासाठी ठेवलेल्या ग्राफिटी बोर्डवर स्वाक्षरी व अभिप्राय वहीमध्ये अभिप्राय नोंदवले. सारथीच्या वतीनं आवाहन करण्यात येते की Chhatrapati shivaji maharaj व त्यांच्या मावळ्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या तसेच त्यांच्या कर्तृत्वाचा जिवंत वारसा असलेल्या गडकिल्ल्यांचे आपण सर्वांनी पावित्र्य जपले पाहिजे. गडकिल्ले स्वच्छ ठेवणे ही आपली जबाबदारी असल्यानं महाराजांच्या किल्ल्यांना भेटी देताना सोबत नेलेल्या प्लास्टिकच्या सर्व बाटल्या, काचेच्या बाटल्या व इतर प्लास्टिकचे सर्व साहित्य गड उतरताना सोबत घेऊन यावे. तसेच शिल्लक राहिलेले अन्न व जेवणासाठी वापरलेली सर्व प्लास्टिकच्या ताट, वाट्या, ग्लास इत्यादी व इतर सर्व साहित्य गड उतरताना आपल्या सोबत खाली आणावे. त्यामुळे गडावर स्वच्छता राहील व प्रत्येक जण गड स्वच्छता अभियानात आपले योगदान देऊ शकतो.